आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. यानंतर जिल्हा परिषदेचे सदस्य मान्य दत्ता सेठ झुरंगे आपणा सर्वांशी बोलतायत. 2 मिनिटात या ठिकाणी शुभेच्छा देतात. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आपण आपल्या सर्वांचे नेते सन्मान्य दिगंबरजी दुर्गाडे सरांचा वाढदिवस आणि निर्धार मेळावा. बोलतायत सन्मान्य दत्ता सेठ, जिल्हा परिषदेचे सदस्य. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
आज या ठिकाणी आपल्या पुरंदर आणि हवेली राष्ट्रवादी काँग्रेस वतीने, काँग्रेसच्या वतीने निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने तसेच आपले सर्वांचे नेते, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन माननीय दुर्गाडे सर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मंचावरती उपस्थित महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी महिला प्रदेशच्या प्रदेश अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर, या ठिकाणी युवक प्रदेश अध्यक्ष सुरेशजी चव्हाण, ज्यांचा या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा होतोय ते आदरणीय दुर्गाडे सर, जिल्हा बँकेचे संचालक जगताप साहेब, व्हाईस चेअरमन चांदेरे साहेब, संचालिका बुट्टेताई, माजी आमदार संभाजीराव कुंजीर, या ठिकाणी अरुणाप्पा जगताप, माजी महापौर राजलक्ष्मीताई भोसले, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब अप्पा कामठे, उपस्थित विराजभाई असतील, गणेशराव, हवेलीचे अध्यक्ष प्रशांतजी बाडळे, या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष उत्तम बापू आणि त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती शरदराव जगताप, महिला अध्यक्षा वंदनताई जगताप, त्यांचे सर्व सहकारी, युवकचे अध्यक्ष अमित झेंडे आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व सन्माननीय मंचावरती सर्व आदरणीय सर्व व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी, तरुण सहकारी मित्रांनो, आज या निर्धार मेळाव्याचे औचित्य साधून, हे औचित्य अशासाठी साधलं गेलं की दुर्गाडे सरांचा वाढदिवस आणि हा वाढदिवसाचा सोहळा एक भव्य दिवस झाला पाहिजे, या भूमिकेतून सासवड शहरामध्ये हा मेळावा घ्यायची संकल्पना पुरंदर हवेलीचे विधानसभेचे अध्यक्ष वामन तात्यांच्या डोक्यामध्ये आली आणि या कल्पनेतून हा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. अनेक तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी सरांना अभिषेक सोहळ्याच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित. आज सरांचा वाढदिवस आहे. सरांचा संपूर्ण कार्यकाळ राजकीय पाहिला तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम केलं, नंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं, नंतर 2000 साली त्यांना अजितदादांनी विधानसभेची उमेदवारी दिली, नंतर जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि सातत्याने जवळपास 15 वर्ष या जिल्ह्यामध्ये देशामध्ये अग्रगण्य असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून काम करण्याची संधी त्यांना त्या ठिकाणी मिळाली. हे संपूर्ण शक्य झालं ते अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली खाली त्या ठिकाणी पुरंदरमधील सर्वच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी त्या ठिकाणी काम करताना पाहतोय. मी देखील सुरुवातीला राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता होतो आणि नंतरच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये गेलो, आता परत राष्ट्रवादीमध्ये आलो. म्हणजे 2009ची विधानसभेला सरांना आठवत असेल की मंचावरती काही प्रमुख त्या ठिकाणी पदाधिकारी असतील ते सरांना विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि पहिलं त्या ठिकाणी आम्ही जी काही घोषणा केली की मला वाटते राष्ट्रवादी भवनला त्या ठिकाणी सरांचा पहिला उमेदवारी झाल्याच्या नंतर मेळावा झाला आणि तेव्हापासून त्या ठिकाणी सरांचा कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी काम करू लागलो. सर त्या ठिकाणी पाहिले तर माझे राजकीय गुरु म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही आणि त्यांच्यामुळे त्या ठिकाणी मी राजकारणात आलो. नंतर पंचायत समिती सदस्य झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो, स्टँडिंग कमिटीला त्या ठिकाणी निवडून आलो. तर सरांचा त्या ठिकाणी राजकीय जो प्रवास आहे तो आम्ही त्या ठिकाणी 2009 सालापासून, माझं वय वर्ष त्यावेळेस 22-23 वर्ष होतं, तेव्हापासून राजकीय गुरु म्हणून सरांना त्या ठिकाणी आम्ही पाहतोय. आणि ज्यावेळेस सरांचा पराभव झाला त्याचा सर्व इतिहास तालुक्याला माहिती आहे आणि त्या पराभवाचा कुठेतरी शल्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोक्यामध्ये होतं आणि म्हणून मी राजकारणात त्या ठिकाणी उडी घेतली आणि इथपर्यंत प्रवास त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याने पाहिलेला. आज सरांचं कार्य विधानसभेला त्या ठिकाणी सर्व संघटनेने एकमताने निर्णय घेतला की ठीक आहे, मी देखील विधानसभेला इच्छुक आहे, परंतु पहिलं प्राधान्य सरांना दिलं गेलं पाहिजे आणि पहिलं गुरु आणि मान देण्याची परंपरा आहे आणि पहिलं त्या ठिकाणी मान रुपालीताई सुरेशदादा अजितदादांना आपल्या राष्ट्रीय अध्यक्षांना सांगा की पहिला आमच्या गुरुवर्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि मग काही अडचण आली तर नंतर शिक्षेचा विचार झाला तरी बरं ठरेल. म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेल्या पत्रकार परिषदेला मी गैरहजर होतो. त्या ठिकाणी मला पत्रकारांचे फोन म्हणजे मी आजारी होतो किंवा ठीक आहे सरांचं त्या ठिकाणी एक मोठी नाव केले, जाहीर झालं, तुमचं म्हणणं काय? म्हणलं, सरांचं नाव दिगंबर आहे, माझं नाव दत्तात्रय. दत्तात्रय म्हणजे दिगंबर, दिगंबर म्हणजे दत्तात्रय, यात काय फरक समजू नका. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ताई ही महायुतीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला घ्या आणि प्राधान्याने सरांना उमेदवारी द्या, हा त्या ठिकाणी मागणी करतो. आणि सरांना त्यांच्या अभिषेक सोहळ्यासाठी त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचा आनंदमय जावं, आरोग्यमय जावं, हीच शंभूची त्यांना प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सन्मान्य दत्ता साहेब. आपण सांगितलं ही गुरु शिष्याची जोडी आणि खऱ्या अर्थानं राजकीय पटलावरती ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्याला उभं केलं, पहिल्यांदा त्यांना संधी आणि मग शिष्याची बारी. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी.
वहिनी साहेब.